जागृत आई श्री इंद्रभवानी देवीची महापूजा 151 नारी शक्तींच्या शुभहस्ते संपन्न. मंडळाकडून नारी शक्तींचा विशेष सन्मान. गोंधळी व जोशी समाजाची आराध्य दैवत आई इंद्रभवानी देवीची ललिता पंचमीनिमित्त महापूजा जोशी गल्ली परिसरातील 151 नारी शक्तींच्या शुभहस्ते जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाली. आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो असा जयघोष यावेळी भक्त भाविकांकडून करण्यात आला. यावेळी श्री इंद्रभवानी देवीचा फोटो व महाप्रसाद देऊन नारी शक्तींचा गौरव करण्यात आला. त्यानंतर आनंदी वातावरणात श्री इंद्रभवानी मातेचा छबिना मंदिर परिसरात पार पडला. यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शहर भाजपाच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर चाकोते, संजय साळुंके, इंद्रभवानी नवरात्र महोत्सव मंडळाच्या तथा नवरात्र सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, मंडळाचे मार्गदर्शक सदस्य लक्ष्मण गायकवाड, हेमलता गायकवाड, रेखा गायकवाड, सविता गायकवाड, सुनीता गायकवाड, सुमित्रा गायकवाड, सविता गायकवाड, शीतल गायकवाड, महादेवी भोसले, सुभाष गायकवाड, शिवाजी गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, नागनाथ गायकवाड, शिवलिंग गायकवाड, प्रशांत गायकवाड, इंद्रजित गायकवाड, भवानी गायकवाड, किरण गायकवाड, श्रीकांत गायकवाड, विनोद गायकवाड, लहू गायकवाड यांची उपस्थिती होती. अतिवृष्टीचे संकट दूर व्हावे, दैनंदिन जीवन पूर्ववत व्हावे यासाठी श्री इंद्रभवानी चरणी भक्तगणांनी साकडे घातले.